नमस्कार मित्रांनो, LPG गॅसमध्ये झाली मोठी घसरण. 1 जुलैपासून लागू नवीन दर. पहा तुमच्या शहरात किती रुपयात मिळणार. तर मित्रांनो, आपण या बातमीसंबंधात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, LPG gas सिलेंडरच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. 1 जुलैपासून गॅस सिलेंडरच्या किमती 30 रुपये घट झाली आहे. मात्र ही घट व्यवसाय सिलेंडरच्या किमतीतही असून घरगुती सिलेंडरच्या किमतीत जशास तसे आहेत. तुमच्या शहरातील गॅस सिलेंडरला किती दर आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. LPG gas सिलेंडरच्या दरात 1 जुलै रोजी बदल करण्यात आला आहे. आज LPG cylinder स्वस्त झाले असून सर्वसामान्य नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. LPG cylinder दर 30 रुपयाने स्वस्त झाले आहेत. हे नवीन दर 1 जुलैपासून लागू झाले आहेत. LPG gas सिलेंडरच्या किमतीमध्ये झालेली घट ही 19 किलो व्यवसाय सिलेंडरच्या किमतीमध्ये करण्यात आली आहे. घरगुती LPG सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. त्यामुळे LPG सिलेंडरच्या घटलेल्या दरात फक्त हॉटेल व्यावसायिकांचा फायदा होणार आहे, व्यावसायिकांचा फायदा होणार आहे. तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे, दर महिन्याचे 1 तारखेला गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल होत असतो. 1 जुलै महिन्याच्या 1 तारखी देखील गॅसच्या दरात बदल झाला आहे. मात्र हा बदल घरगुती सिलेंडरमध्ये नसून व्यवसाय सिलेंडरमध्ये झाला आहे. व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती घसरल्या आहेत. तुमच्या शहरातील सिलेंडर किती रुपयाला आहे? मुंबई व्यवसाय सिलेंडर 31 रुपयांनी स्वस्त झाले असून सध्या 1598 रुपयाला झाले आहे. जूनमध्ये त्याची किंमत 1629 रुपये होती. म्हणजेच जुलै महिन्यात या सिलेंडरच्या किमतीत घट झाली आहे. राजधानी दिल्ली व्यवसाय सिलेंडर 30 रुपयांनी स्वस्त झाले आहे. तो मागील महिन्यात 1676 रुपये होता. मात्र आता जुलैपासून त्याची किंमत 1646 रुपये झाली आहे. कोलकातामध्ये व्यवसाय सिलेंडर 31 रुपये स्वस्त झाले आहे. सध्या 1756 रुपये झाला आहे. त्याची किंमत प्रति सिलेंडर 1787 रुपये एवढी होती. चेन्नईमध्ये व्यवसाय सिलेंडर 30 रुपयांनी स्वस्त झाला असून जूनमध्ये 1840.50 रुपये असणार सिलेंडर 1 जुलैपासून 1009.50 रुपये झाला आहे. घरगुती LPG सिलेंडरच्या किमती किती आहेत? घरगुती LPG गॅस सिलेंडर 14.2 किलोग्रॅमच्या दरात कोणतीही बदल झालेली नाही. LPG gas सिलेंडरच्या पूर्वीचे दर जसे आहेत तसेच स्थिर आहेत. जून महिन्यात ज्या भावात LPG cylinder मिळत होते त्याच भावात जुलै महिन्यात देखील घरगुती सिलेंडर मिळणार आहेत. पहा घरगुती सिलेंडर महानगरामधील दर. LPG gas cylinder price Mumbai.
802.50 रुपये, दिल्ली 803 रुपये, कोलकाता 803 रुपये, चेन्नई 818.50 रुपये. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी किमती ठरतात. देशातील गॅस कंपन्या प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी 14 किलो घरगुती आणि 19 किलो व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती ठरवत असतात. यापूर्वी 1 ऑक्टोबर रोजी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात 25.50 रुपयांची घट झाली होती, तर घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात कुठलाही बदल झालेला नव्हता. या महिन्यात देखील त्याचप्रमाणे व्यवसाय सिलेंडरच्या दरात घट झालेली आहे व घरगुती सिलेंडर दरात कुठलाही बदल झालेला नाही. गेल्या एक वर्षात कितीही मोठा बदल? गेल्या एक वर्षात किमतीत मोठा बदल. 1 जून 2023 रोजी पाहिले तर दिल्लीतली घरगुती LPG सिलेंडरची किमती 1103 रुपये होत्या. 30 ऑक्टोबर 2023 रोजी 200 रुपयाची मोठी घट झाली आणि किंमत 903 रुपये झाली. 9 मार्च 2024 रोजी पुन्हा एकदा सिलेंडर 100 रुपयांनी स्वस्त झाला. दरम्यान आज पासून मुंबईत व्यवसाय सिलेंडर किंमत 1598 रुपये झाली. यापूर्वी 1629 रुपयाला उपलब्ध होते. तर मित्रांनो, ही गॅस सिलेंडरची जी किंमत कमी झालेली आहे ती घरगुती गॅस सिलेंडरसाठी नाही तर व्यावसायिक गॅस सिलेंडरसाठी झालेली आहे. जर या संबंधितील अजून काही ती माहिती भेटली तर आम्ही या चॅनलवर व्हिडिओतर्फे नक्की तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचू. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.